नमस्कार. आज आपण बोलणार आहोत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस बद्दल, म्हणजे N E P twenty twenty. तब्बल चौतीस वर्षांनी आलं हे नवीन धोरण.
हो, खूप मोठा बदल आहे हा.
आणि शिक्षण व्यवस्था पूर्णपणे बदलू पाहते. तर महाराष्ट्रात काय स्थिती आहे, अंमलबजावणी कशी सुरू आहे, हे जरा समजून घेऊया. आपल्याकडे डिटेल्स आहेत पॉलिसीचे आणि राज्याच्या प्लॅनचे सुद्धा.
बरोबर.
तर आपलं ध्येय काय, की यातले महत्वाचे बदल कोणते आणि त्याचे परिणाम काय असू शकतात हे बघणं.
अगदी. आणि हे धोरण मुळात पाच खांबांवर उभं आहे. संधी म्हणजे ॲक्सेस, समानता, गुणवत्ता, परवडणारं शिक्षण आणि उत्तरदायित्व म्हणजे अकाउंटेबिलिटी.
हम्म
आणि हे सगळं दोन हजार तीसच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सशी म्हणजे एस डी जी फोरशी जोडलेलं आहे. तर शिक्षणाचा दर्जा सुधारण्यावर भर आहे.
बरोबर. मग सगळ्यात मोठा बदल जो लगेच दिसतोय तो म्हणजे शाळेच्या रचनेतला. टेन प्लस टू आता गेलाय आणि five plus three plus three plus four आलाय, म्हणजे वयवर्ष तीन पासूनच शिक्षण सुरू.
हो. अगदी लहान वयापासून.
यातला जो पहिला टप्पा आहे पायाभूत, म्हणजे वय तीन ते आठ, तो खूप महत्वाचा वाटतोय, जिथे खेळातून, ॲक्टिव्हिटीतून शिकण्यावर म्हणजे ई सी सी ई वर भर दिलाय.
हो, Early Childhood Care and Education.
आणि दोन हजार पंचवीस पर्यंत सगळ्यांना एफ एल एन म्हणजे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यायला हवं असं लक्ष आहे. एवढा मोठा बदल का केला असेल हा?
त्याचं मुख्य कारण म्हणजे मुलांच्या मेंदूचा विकास. तो पहिल्या आठ वर्षात खूप वेगाने होतो.
अच्छा.
त्यामुळे त्या वयात जर खेळातून, अनुभवातून शिकायला मिळालं तर पुढचा पाया एकदम पक्का होतो. मग पुढे सहावी ते आठवीमध्ये व्यावसायिक शिक्षणाची ओळख, इंटर्नशिपची संधी आहे.
इंटर्नशिप पण सहावीपासून?
हा. हो, अगदी छोटी ओळख, कदाचित स्थानिक पातळीवर. आणि मग नववी ते बारावीमध्ये ते स्ट्रीम्सचं बंधन तोडलंय, म्हणजे सायन्सवाला इतिहासाचा विषय घेऊ शकतो.
अरे वा, म्हणजे आवडीप्रमाणे विषय निवडता येतील.
बरोबर. शिक्षण जास्त लवचिक, फ्लेक्झिबल आणि स्किल बेस्ड करण्याचा प्रयत्न आहे.
ओके, मग हे सगळं मोजणार कसं? म्हणजे परीक्षा पद्धतीत काय बदल?
इथे पण मोठा बदल आहे. फक्त पाठांतर किंवा रट्टेबाजी नाही, तर मुलांची क्षमता, त्यांची समज किती आहे हे तपासण्यावर भर असेल.
म्हणजे कॉन्सेप्ट क्लिअर आहेत की नाही ते बघणार.
अगदी. त्यासाठी तिसरी, पाचवी, आठवीमध्ये परीक्षा असतील आणि राष्ट्रीय स्तरावर परख नावाचं केंद्र असेल मूल्यांकनासाठी. नुकत्याच एका सर्वेक्षणात महाराष्ट्र आठवा आलाय.
हम्म.
म्हणजे अजून बराच वाव आहे सुधारण्याला, पण दिशा योग्य आहे, रट्टा मारण्याऐवजी समजून घेण्याकडे.
हे झालं शाळेचं. आता उच्च शिक्षणाकडे वळूया. इथे दोन हजार पस्तीस पर्यंत जीईआर पन्नास टक्के करायचं लक्ष आहे, म्हणजे पन्नास टक्के तरुणांनी उच्च शिक्षण घ्यावं.
हो, ग्रॉस एनरोलमेंट रेशो.
पण त्यापेक्षाही जास्त इंटरेस्टिंग वाटते ते म्हणजे शिक्षण घेण्याच्या पद्धतीतली लवचिकता.
हे मल्टिपल एंट्री एक्झिट आणि अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट काय नेमकं?
हां, खरंच खूप महत्वाचा बदल आहे. मल्टिपल एंट्री एक्झिट म्हणजे समजा कोणी एक वर्ष कॉलेज केलं तर त्याला सर्टिफिकेट मिळेल, दोन वर्षांनी डिप्लोमा, तीन वर्षांनी डिग्री.
म्हणजे शिक्षण मध्ये सोडावं लागलं तरी वाया जाणार नाही.
अगदी. आणि नंतर कधीही परत येऊन पुढे शिकता येईल. आणि एबीसी म्हणजे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट ही एका डिजिटल बँकेसारखी आहे.
ओके.
तुम्ही वेगवेगळ्या कॉलेजमधून किंवा ऑनलाईन कोर्सेसमधून जे क्रेडिट्स मिळवता ते इथे जमा होतात, ते ट्रान्सफर पण करता येतात. त्यामुळे शिक्षण सलग राहू शकतं, तुकड्या तुकड्यांमध्ये पण पूर्ण करता येतं.
वा, महाराष्ट्राने तर हे अनिवार्य केलंय ना, एबीसी रजिस्ट्रेशन?
हो, ही खूप चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्राने या पुढाकार घेतलाय. सोबतच संशोधनासाठी N R F, National Research Foundation स्थापन करण्याचा प्रस्ताव आहे आणि रिजनल भाषांमधून उच्च शिक्षण दिल्यावरही भर आहे.
भाषा हा विषय आलाच. एनईपी मध्ये भाषेबद्दल काय म्हटलंय आणि महाराष्ट्रात काय वेगळं घडतंय का?
एनईपी म्हणतं की शक्यतो पाचवीपर्यंत आणि जमलंच तर आठवीपर्यंत शिक्षण मातृभाषेतून किंवा स्थानिक भाषेतून व्हावं. त्रिभाषा सूत्र कायम आहे, पण कोणतीही भाषा लादली जाणार नाही असं स्पष्ट म्हटलंय.
पण महाराष्ट्रात हिंदीबद्दल काहीतरी निर्णय झालाय ना?
हो, तीच एक चर्चेची गोष्ट आहे. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस पासून मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये सुद्धा पहिलीपासून हिंदी अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला गेलाय. आता हे एनईपीच्या भाषा न लादण्याच्या तत्वाशी आणि मातृभाषेतून सुरुवातीच्या शिक्षणाच्या गरजेवर प्रश्नचिन्ह उभं करतंय असं अनेकांना वाटतंय.
हम्म, हा मुद्दा नाजूक आहे. बरं, अंमलबजावणीचं काय स्टेटस आहे? महाराष्ट्रात सुरुवात झालीय का?
हो, झालीय. राज्य सरकारने एक सुकाणू समिती नेमली आहे. जवळपास दोनशे सत्त्याण्णव टास्क ठरवल्यात त्यांनी. उच्च शिक्षणामध्ये तर दोन हजार तेवीस चोवीस पासून सुरुवात झाली आहे, म्हणजे विद्यापीठं आणि स्वायत्त कॉलेजेसमध्ये.
आणि बाकी कॉलेजेसमध्ये?
संलग्नित कॉलेजेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस पासून सुरू होईल आणि शालेय शिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने सुरू होईल, म्हणजे पहिलीपासून हळूहळू वरच्या वर्गांपर्यंत जाईल.
काही विशेष उपक्रम पण सुरू केलेत का?
हो, जसं की शासकीय कार्यालयांमध्ये मुलांसाठी इंटर्नशिप्स, मुलींसाठी उच्च शिक्षण मोफत करण्याची घोषणा झालीय, जी एक जूनपासून लागू होईल असं म्हटलंय. आणि पीएम श्री शाळा पण सुरू होत आहेत.
पण हे सगळं करताना आव्हानं नसतील असं नाही.
नक्कीच. सगळ्यात मोठं आव्हान आहे शिक्षकांना तयार करणं, कारण हे सगळं त्यांच्यावर अवलंबून आहे. त्यासाठी राष्ट्रीय सदुपदेशन अभियान म्हणजे एन एम एम आहे, पण ते किती प्रभावी ठरेल हे बघावं लागेल.
हं.
मग निधीचा प्रश्न आहे, पायाभूत सुविधा लागतील, विशेषतः लहान मुलांच्या ई सी सी ई साठी वर्गखोल्या, खेळायला जागा.
आणि शिक्षक भरती पण वेळेवर व्हायला हवी.
अगदी. आणि भाषेचा मुद्दा आहेच, जिथे एक समतोल साधण्याची गरज आहे.
एकंदरीत पाहिलं तर एन ई पी दोन हजार वीसमध्ये खूप क्षमता आहे शिक्षण अधिक समग्र, लवचिक आणि कौशल्याधारित बनवण्याची. महाराष्ट्राने एबीसी आणि एमईई सारखी पावलं उचलून सुरुवात चांगली केली असं दिसतंय.
हो, क्षमता नक्कीच आहे, पण याचं यश अवलंबून असेल की शिक्षक किती तयार होतात आणि भाषेसारखे संवेदनशील मुद्दे कसे हाताळले जातात यावर.
शालेय शिक्षण दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे, त्यामुळे पुढची काही वर्ष खूप महत्वाची ठरणार आहेत.
बरोबर.